मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे मुलांच्या आणि मुलींच्या मित्रमैत्रिणींबाबतचा. आता हा फक्त मुला मुलींशी निगडीत असा विषय नाही, तर आता हा मुलं मुली आणि मोठी माणसं यांजवळसुद्धा पोचलेला आहे. कारण का आत्ताची परिस्थिती अशी आहे की इथं मैत्रिणींचं मित्रांचं राज्य जास्त चालतं. आईवडील जसे जवळचे वाटत नाही आता, पण मित्रमंडळी मात्र जास्त जवळचे वाटतात. आणि या मित्रमंडळींमध्ये मन रमायला कुठलंच कारण लागत नाही. या धकाधकीच्या जीवनामध्ये मित्रमैत्रिणी हे फार जवळचे झालेले आहेत आणि एक अविभाज्य घटक झालेला आहे. शेअरिंगसाठी, एकमेकांची मतं घेण्यासाठी, एकमेकांना काही मदत करण्यासाठी किंवा मग काही सजेस्ट करायचं असेल, काही गोष्टी सोडवायच्या असतील, काही गुंता सोडवायचा असेल, मन मोकळं करायचं असेल, प्रेम करायचं असेल, व्यक्त व्हायचं असेल, जीवाभावाच्या एकदम जवळीक असणाऱ्या अशा गोष्टी करायच्या असतील, तर हा असा मऊ मुलायम स्पर्श हा आपला मैत्रीच्या नात्यामध्ये होत असतो. आणि तिथं खूप अशी एकरूपता होऊन जाते आणि या सर्व गोष्टी अशा इतक्या घनिष्ठ होतात की संबंध घनिष्ठ होतात, विचार एकमेकांचे जुळायला लागतात आणि खूप असं आल्हाददायक प्रसन्न वातावरण या मित्रमैत्रिणींमध्ये असतं. ते नातंच एक नाजूक असे ऋणानुबंध त्या नात्यामध्ये तयार होतात आणि या मित्रमैत्रिणींचा एक परिवार तयार होतो. जसं आपलं कुटुंब असतं, आईवडील असतात किंवा लग्न झालेलं असेल तर त्यांचं एक मुलाबाळांचं, नवरा बायकोचं असं एक कुटुंब असतं. तर या कुटुंबामध्ये मित्रमैत्रिणी आपल्या जवळचे खूप असणारे, तर हा एक घटक आपला अविभाज्य बनून जातो. परंतु हा जो नात्याचा संबंध आहे, हे जे नातं आहे, हे जे आपले ऋणानुबंध आहे, तर ते आपल्याला फार जपावे लागतात आणि ते इतके नाजूक असतात की त्याला कुठेही तडा जाता कामा नये. कारण का त्यामध्ये विश्वास असतो, त्यामध्ये आदर असतो, त्यामध्ये एकमेकांचा सहभाग असतो आणि हे नातं फार असं नाजूक असल्यामुळं त्यामध्ये संवेदनशीलता पण खूप असते आणि ही संवेदनशील नातं हे पुढं कालांतराने फार दृढ होत जातं आणि एक अविभाज्य घटक होऊन जातो जीवनाचा. मग त्यामध्ये इतर सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. काही संकटं आली, काही समस्या आल्या किंवा कुठला गुंता निर्माण झाला, काही वेगळ्या कटकटी डोक्याला झाल्या कामाच्या ठिकाणी, घरातल्या वातावरणामध्ये, आजूबाजूच्या रिलेटिव्हजमध्ये, तर अशा वेळेला आपल्याला सगळ्यात जवळचे असे मित्रमैत्रिणी असतात. हा मित्रपरिवार आपल्याला वेळेला धावून येतो आणि हा मित्रपरिवार एक खूप एकरूप झाल्यामुळं कसं होतं, त्यामध्ये शेअरिंग होतं आणि सुखदुःखाच्या गोष्टी बोलल्या जातात, आधार मिळतो, आधार दिला जातो, आधार शोधला जातो आणि हा आधार आपल्याला पुढं घेऊन जायला फार मदत करत असतो. तर हे नात्यासाठी फार आवश्यक आहे. हे मित्रमैत्रिणींचं जे नातं आहे हे जवळकीचं नातं आहे, तर हे नातं फार आवश्यक असतं आणि प्रत्येकासाठी ते आवश्यक असतं.
हा प्रत्येकजण आपल्याला तो मिळवण्याचा एक हक्क आणि अधिकारच समजत असतो. त्यामुळं कुठलाही स्त्री असो, पुरुष असो, त्यांना मित्र असणं हे आता कॉमन झालेलं आहे आणि तो असला पाहिजे. असा एक जवळचा एक असा धागा तो त्या माणसाला एक खूप सुखावह वाटतो आणि त्याच्या जीवनाच्या प्रवासामध्ये, आयुष्याच्या तडजोडींमध्ये तो आपल्याला खूप जवळचा असतो आणि तिथं एकरूपता असल्यामुळं तिथं सगळ्या गोष्टी अशा मिळून मिसळून जम झालेल्या असतात आणि ते जमून गेलेलं असतं, एकमेकांचं मन जुळून गेलेलं असतं. तर या नात्याला जपावं लागतं आणि ते इतकं सुंदरपणे जपून ठेवावं लागतं की जणू काही एका मग कुल कुपीमध्ये ते तसं दडवून ठेवावं लागतं आणि ते नाजूक असतं. ते ज्या ज्या वेळेला आपल्याला हवं असतं त्या त्या वेळेला आपण ती कुपी उघडायची आणि त्या नात्याचा आनंद घ्यायचा, त्या विश्वासाचा आनंद घ्यायचा आणि ते नातं असं जे आहे ते दृढ असं बंद कुपीमध्ये ठेवून द्यायचं. तर असा एक मनाचा एक तो एक विचार होऊन जातो, एक ती तो धागा निर्माण हो झालेला असतो या मैत्रीच्या नात्यामधला. आणि हा जो आनंदाचा क्षण उपभोगायचा असतो, हा जो दुःखाच्या क्षणाला सुखावं करायचा असतो, तर या नात्यातून तो घ्यायचा असतो. तर असं हे नातं सगळ्यांनी जपलं पाहिजे, सगळ्यांजवळ असलं पाहिजे आणि ते सुंदर असलं पाहिजे. त्यामध्ये कटुता नको, त्यामध्ये कुठले वादविवाद नको, त्यामध्ये संशय नको आणि त्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा असा अपमानकारक असा प्रसंग घडायला नको, अशा काही दुःखद घटना घडायला नको. आनंददायी वातावरण ठेवणाऱ्या, मनमोकळं वातावरण ठेवणारं, एकमेकांना स्वातंत्र्य देणारं आणि स्वातंत्र्याचा उपभोग घेणारं असं ते नातं असलं पाहिजे. ते टिकवणं, टिकवून ठेवणं आणि प्रवाही ठेवणं हे प्रत्येकाच्या हातामध्ये असतं. तर तिथं एकमेकांना कधी असं वेगळ्या दृष्टीने पाहायचं नाही किंवा एकमेकांना असं घालून पाडून बोलायचं नाही किंवा एकमेकांचा अपमान करायचा नाही, तर एकमेकांना समजून घ्यायचं. आणि कुठे कमी जास्त हे होतच असतं, प्लस मायनस चालूच असतं, परंतु या ठिकाणी आपल्या हातात असतं की ते कसं आपण हाताळतोय, ते नातं कसं जपतोय, कसं फुलवतोय, ते कुठं तुटून देत नाही. तर हे प्रत्येकाच्या हातात असतं, ते त्याने जपायचं असतं. तर असं हे सुंदर मैत्रीचं नातं हे असायला पाहिजे प्रत्येकामध्ये आणि अशा नात्याचा एक खूप मोठा आधार हा माणसाला असतो आणि ते स्त्री असो पुरुष असो, त्यांना प्रत्येकाला या मैत्रीच्या नात्याची गरज असते, स्वातंत्र्याची गरज असते आणि मनमोकळं होण्यासाठी, व्यक्त होण्यासाठी असा एक प्लॅटफॉर्म भक्कम असा तो असा आपल्याला असला पाहिजे आणि तो कुठल्याही गोष्टीमध्ये एक आधार देणारा असतो. त्यामुळं इतर कुठल्या मार्गाकडे किंवा व्यसनांकडे, इतर गोष्टींकडे माणसाचं मन खेचत नाही आणि वाईट गोष्टी, वाईट कृत्य करायला धजावत नाही मन. कारण का आपल्याला आकळवायला आपले मित्रमंडळी असतात, मैत्रिणी असतात, तर त्या ठिकाणी ते आपल्याला सावध करतात आणि अशा वेळेला आपल्याला कितीही वाईट प्रसंग आले आपल्या वाट्याला, कितीही अपमान आला, कुठलीही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडली तरी अशा या घटनेमधून, अशा या प्रसंगामधून बाहेर काढायला आपल्याला आपले मित्रमंडळी पुढे सरसावत असतात. म्हणून प्रत्येकाने ही अशी मित्रमंडळी आपल्या जवळ बाळगावी आणि ती चांगली संगत असावी, चांगल्याची संगत धरावी, म्हणजे आपलं आयुष्यही चांगलं होतं. तर असा मित्रमंडळींचा परिवार प्रत्येकाने नक्की ठेवावा. तो आपल्याला खूप पुढे प्रवाही घेऊन जाणारा असतो, प्रवाह असतो, तो ऊर्जा असते. तर या मैत्रीचा आपण आदर ठेवावा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.